बाबा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, चायना सबस्क्राईब.
हा. सकाळी
स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन फुल व्हिडिओमध्ये. हे भरपूरची गाडी भराती आज. हे भरत भाऊ गाडी भरता भरतपूरची. आपले भरत भाऊ वगैरे केरायचे भरत भाऊ. हे आपले पंजेवाले माणसं, दुबईचे पंजेवाले, दुबईचे.
हे पंजाबवाले दुबईचे. हे इकडे गाडी लागली.
हा हा भाऊ आपला झाड लावणारा. ह्या गाडीचा ड्रायव्हर
जितेंद्र भाई भरतपुर.
हा जितेंद्रभाई भरतपूर, भरमपूर की भरतपूर?
जितेंद्र जितेंद्र भाई भरतपुर.
जितेंद्र भाई भरतपुर. और तेरा नाम क्या है रे? डुग्गो.
डग्गू.
क्या नाम है तुम्हारा?
स्माइल देखो.
ओ स्माइल <laughs> डुग्गू स्माइल.
प्यारी मीठी मीठी.
banana City.
पाणी बरसाचा टाइम आहे, वरून पाणी पडत राहिलाय. आम्ही चाललो आता बागात. हे सलीम काका ना शेतकरी भाऊ आहे उभा. डॉन म्हणता डॉन, सलीम काका डॉन आहे रे भाऊ. <laughs> एवढे भाऊ लोक हात दाखवत आहे. चला आता जाऊ बागामध्ये. पाणी बरसातचे लय हाल होता, मजुराचे घडवा आले. मी दाखवतो तुम्हाला पुढे. हे बघा रस्ता पाहू शकता तुम्ही. मजुराचे पाणी बरसाचं लय आलाय. ह्या अडून आहे मजुरा पाहा. हे बाबा कसे डान्स करतील आता येता येता ऑडिओ. आरामात जाओ. हे पाहायचं वाटतं आता. आरामात आरामात बाबा आरामात. म्हणजे हे एकदमच रिस्की काम राहते. एक एक घडवा आणताय मजुरा. गफ्फार दादा मुकरदम मजुरांचा. हे बघा आले आपण आता होऊ शकतो तुम्ही. म्हणजे पाणी बसा रिस्की काम राहते माहिती आहे का तुम्हाला? म्हणजे पाय की सडकला ना पाय आपला फ्रॅक्चर वगैरे होऊ शकतो. एक एक ज्ञान आहे, दोन दोन काम नेताय तुम्ही. नाही कोणा बोलू घेता. हा सलीम काय झाड घेतो. हे सुनील बाबा आपले बागाचे मालक. सुनील बाबाचा माल काढताय आम्ही आज. हे माल पडला हो. हा व्हिडिओ बनवतो मी, युट्यूबवर टाकतो ना बाबा. ते सबस्क्रायबर 1000 कंप्लीट झाले यूट्यूबचे आपल्या. आता लवकर तुम्ही फटाफट सबस्क्राईब करा आपल्या चॅनल. असे नवीन नवीन ब्लॉग आता टाकत जाऊ, डेली टाकत राहीन मी असे नवीन नवीन ब्लॉग. आरामात आरामात. हे बघा पाय ना. हा इंस्टाग्रामवर फॉलो करा, यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बस एवढं सांगत होतं. पाणी बरसातचे मजुराचे लय हाल होता. हे पहा तुम्ही पाणी केवढा सप्लाय नाही माल वगैरे येतो शेतातून बाहेर.
लय आलो होतं पाणी बरसातचे मजुराचे सगळीचे झालाय. ह्या माल पडला इकडे. तर जरा सपोर्ट वगैरे करा तुम्ही तुमच्या भाऊले, अभय भाऊले. आपलं चॅनल सबस्क्राईब वगैरे करा. ह्या इकडे माल माल पडला एकदम. आरामात या, आरामात या. हा हा, नाही, फुल व्हिडिओ बनवते मी आपल्या मजूर. हा हा, घेईन ना, घेईन ना. तू आहे ना स्लो भाऊ म्हणतो, स्लो मोशन व्हिडिओ घेतो, मग तिथं घेऊ ना भाऊ रे, नंतर एडिटिंगमध्ये होईल. पाण्या बरसातचे लय खरंच लय हाल होता बरं शेतामध्ये. खास माल काढायला पण सर्व एक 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 झाड व्हायला आले. पायगी सरकला म्हणजे एकदम रिस्की काम होईल डायरेक्ट की लागी जाय गिजी जाय, कंबा गिंबा कोणी गॅप गिप पडी जाय, खराब काम आहे रे. बाडी मला माणूस आलात नाही. नाही बा, ही मजूर लोक किती मेहनत करता विचार आहे, किती मेहनत करता बा. एकाले चालता जमत नाही. हे बघा, एकाले चालता जमत नाही बरं शेतामध्ये. हे बघा, सरकताय बिचारे. हे काम फक्त हेच हेच करू शकता बरं. हो हो, कुर्बान बाबा.
हा.
सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा.
सबकाई.
China subscribe.
<laughs>
<laughs> कुर्बान बाबा.
ओके करा.
Okay okay. हे बा, मला आवडून चालतं जमत नाही. नाही झाड
गडवा नाही.
चांगलं चांगले ना गळ, हे चांगलं चांगले गड वावत आणि बरं. हे आपल्या माणसं आहे की ते वाईर आले. हे बा, रिस्की आहे पहा भाऊ. आरामात आरामात जाय, आरामात जाय. अरे आरामात लागेल तर डोक्याला तुमच्या आता. आरामात जाय. असे मजदूर बी चांगले आपले विचार आहे ना, पंजाबला माणसं पुढे चांगले. हे बा, तिकडे काम चालू आहे गाडीचं. पण प्रेमळ माणसं आहे सगळे माझ्याकडून. आरामात आरामात आरामात.